पुणे Maharashtra तील महत्त्वाचं शैक्षणिक आणि तंत्रज्ञान केंद्र. याच ठिकाणी Maharashtra ला देशाच्या इतर भागांशी जोडणारे अनेक महत्त्वाचे रेल्वे स्थानकं आहेत. पुण्यापासून थोड्या अंतरावर असलेलं उरुळी स्टेशन टर्मिनस म्हणून विकसित केलं जात आहे. तर हडपसर आणि शिवाजीनगर सारखी स्थानकं देखील सॅटेलाइट टर्मिनस स्टेशन म्हणून विकसित केली जात आहेत. यामुळे पुणे स्टेशनची क्षमता वाढेल आणि पुण्याहून येणाऱ्या आणि जाणाऱ्या गाड्या वाढतील. तर आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात सॅटेलाइट टर्मिनस स्टेशन म्हणजे नेमकं काय ते. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. भारतीय रेल्वे दररोज सुमारे दहा लाख इंटरसिटी प्रवाशांची वाहतूक करते, परंतु गेल्या काही वर्षात रेल्वे स्थानकांभोवती शहरं विस्तारली आहेत, ज्यामुळे आता जास्त गाड्या आणि प्रवाशांना हाताळण्यासाठी बहुतेक विद्यमान स्टेशन टर्मिनलचा भौगोलिक विस्तार करण्याच्या साठी जागेची कमतरता हे आव्हान आहे. परंतु शहरीकरणाचा वेग आणि लोकांचं शहराकडे स्थलांतरण वाढत असल्यानं ही समस्या आणखी वाढणार आहे. आज अनेक स्थानकं आधीच कोंडीत सापडली आहेत. हे पाहता मुख्य रेल्वे स्थानकावरील प्रवाशांचा भार कमी करण्यासाठी भारतीय रेल्वेनं सॅटेलाइट रेल्वे स्थानकं विकसित करण्याची योजना आखली, ज्यामुळे प्रवाशांचा रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचण्याचा वेळ तर वाचेलच, शिवाय रस्त्यावरील गर्दीही कमी होईल आणि प्रदूषणही कमी होईल. अशा स्थानकांमध्ये food plaza, shopping complex, business centres, multi modal integration सारख्या पुरेशा सुविधा असतील, जेणेकरून ते वाहतूक व्यतिरिक्त अनेक कार्य एकाच वेळी करतील. शहरांच्या मुख्य रेल्वे स्थानकांभोवती विकसित केलेली नवीन छोटी स्थानकं म्हणजेच सॅटेलाइट स्टेशन्स. आता पाहूयात या सॅटेलाइट रेल्वे स्टेशनवर कोणकोणत्या सुविधा उभारण्यात येतात ते. सॅटेलाइट रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वे स्थानकासारख्याच सुविधा असतात. रेल्वे स्थानकावर प्रतीक्षालय, विश्रामगृह, एस्केलेटर म्हणजेच इलेक्ट्रिक जिने, इंडक्शन बोर्ड, चौकशी कक्ष, टेलिफोन सुविधा, प्लॅटफॉर्म तिकीट मशीन्स, अपंगांसाठी सुविधा, पिण्याचे पाणी, स्वच्छता, प्रकाश सुविधा उपलब्ध असतात. याशिवाय सॅटेलाइट स्थानक बांधण्यापूर्वी लहान रेल्वे स्थानकांची व्याप्ती वाढवली जाते. याचाच अर्थ असा की यामुळे मुख्य रेल्वे स्थानकावरील भार कमी होतो. या प्रकल्पामुळे रेल्वेला विश्वास आहे की शहरांमधील वाढत्या लोकसंख्येची मागणी पूर्ण करण्यासाठी गर्दीच्या शहरी भागांपासून दूर जिथे जमीन उपलब्ध आहे तिथे सॅटेलाइट टर्मिनल्सचा विकास करणं ही काळाची गरज आहे. पुण्याला जाणाऱ्या गाड्यांच्या मागणीबद्दल बोलताना केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, पुणे हे महत्त्वाचं शैक्षणिक आणि तंत्रज्ञान केंद्र आहे. यासोबतच Maharashtra ला देशाच्या इतर भागांशी जोडणारं एक महत्त्वाचं रेल्वे जंक्शन देखील आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून पुण्याला जाणाऱ्या गाड्यांच्या अनेक विनंत्या येत आहेत. पुणे स्टेशन आणि त्याच्या आसपासच्या ठिकाणांच्या विकासाचं मोठं काम जलद गतीनं सुरू आहे.
पुण्यापासून काही अंतरावर उरुळी स्टेशन टर्मिनस म्हणून विकसित केलं जात आहे, जिथे प्रवाशांना पुण्यात उतरल्यानंतर पुण्याकडे जाणाऱ्या गाड्यांची देखभाल करता येईल. यामुळे गाड्यांचा भार आणि पुणे स्टेशनवरील प्रवाशांची गर्दी देखील कमी होईल. तर हडपसर आणि शिवाजीनगर सारखी स्थानकं देखील सॅटेलाइट टर्मिनस स्टेशन म्हणून विकसित केली जात आहेत. यामुळे पुणे स्टेशनची क्षमता वाढेल आणि पुण्याहून येणाऱ्या आणि जाणाऱ्या गाड्या वाढतील. या सर्व नव्या सुविधांसह सज्ज टर्मिनलवरून प्रवासी कोणत्याही गोंधळाशिवाय त्यांच्या प्रवासाचं नियोजन देखील करू शकतील. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.